नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये शारदा स्पिरिच्युअल जर्नी. आणि आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आलोय. रिडिंगचा विषय आहे स्वामींचा. ज्या रिडिंगची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता ती रिडिंग आहे म्हणजे स्वामी तुम्हाला एका अशा गाळातून बाहेर काढतायत, जो गाळ असं वाटत होतं तुम्हाला की मी अशा एका ह्याच्यामध्ये थांबलोय की ज्यामध्ये त्यातून मला बाहेर पडता येत नाहीये. असा गाळ आहे जो तुमच्या क्रिएटिव्हिटीला, तुमच्या गुणांना, तुमच्या तुमच्यातला जो माणूस आहे, जो वेगळा आहे त्याला बाहेर काढत नाहीये. त्या गाळात त्यातच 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 अडकवून ठेवतोय. तर तुम्हाला असं खेचून बाहेर काढतायत स्वामी आणि मुक्त करतायत आकाशात उंच झेप घ्यायला. तुमची भक्ती या सगळ्यासाठी खूप महत्वाची आहे आणि तुमच्या भक्तीमुळेच तुम्ही स्वामींची जी शक्ती आहे ती तुमच्यापर्यंत, तुमच्याकडं त्या शक्तीनं धाव घेतली आहे. आणि खूप छान रिडिंग होईलच. तुम्ही सांगा मला कमेंट करून रिडिंग कसे झाले ते. आणि नक्की एक मोठा श्वास घ्या आणि रिडिंग ऐका. स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींच्या स्वामींशी कनेक्ट व्हा. असा असं मनामध्ये असं ह्याच्यामध्ये ठरवा की असं असं कोणतं हे आहे ज्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आणि त्यातून स्वामी तुम्हाला बाहेर काढणार आहेत, असं काय आहे तशा त्या गाळातून तुम्हाला स्वामी बाहेर काढताय, जे तुम्हाला थांबवू पाहत आहे, तुम्हाला तुमच्या क्रिएटिव्हिटीना, तुमच्या गुणांना, तुमच्या तुमच्यातली जी शक्ती आहे त्या शक्तीला बाहेर पडण्यापासून थांबवू पाहते. अशा गाळातून तुम्हाला स्वामी बाहेर काढतायत. आणि जे कार्ड आहे नियम रेग्युलेटेड, म्हणजे <laughs> खूप छान कार्ड आहे आणि स्वामी त्याच ह्याच गाळातून तुम्हाला बाहेर काढताय. ज्या गोष्टी तुम्ही रेग्युलरली करत होता किंवा करताय किंवा त्यामध्ये रेग्युलरली एखादी गोष्ट तुम्ही करत असताना त्यामध्ये खंड येतोय, मग तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्ही office working working woman main जे काही तुम्ही असाल, तुमच्या त्या कार्यक्षेत्रामध्ये, तुमच्या त्या कार्यामध्ये तुम्ही जे काही करताय त्यामध्ये खूप अडथळे येत आहेत, खूप काही थांबवल्यासारखी अशी एनर्जी होते. किंवा तुमची मुलं, मुलांच्या मी तुम्हाला तेच सांगितलं, विद्यार्थी म्हणून सुद्धा आहे आणि तुमची जर मुलं असतील त्या मुलांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा जर नियमन केलेलं त्यांनी जे त्यांचं अभ्यासाचं रुटीन जे आहे ते सगळं हे होत असेल किंवा काही गोष्टी अशा आहेत ज्या डिस्टर्ब होत आहेत, त्यांना त्या ह्याच्यापेक्षा त्यांची गती किंवा तुमची गती वेगळी आहे, तुमचा अभ्यास वेगळा आहे, तुमची बुद्धी वेगळी आहे, तुमच्यातली गुणवत्ता वेगळी आहे, तुमच्यातली शक्ती वेगळी आहे, तर त्या ती शक्ती बाहेर काढून, तुमच्यातले गुण बाहेर काढून, तुमच्यातला भाव, भक्तीचा भाव बाहेर काढून तुम्हाला त्या अशागतच गाळातून खेचून स्वामी तुम्हाला बाहेर काढतात. आणि तुमचं जे अनरेग्युलरली जे काय चाललेलं आहे किंवा तुमच्या कामामध्ये तफावत येते, अशा काही घटना होत आहेत, अशा काही गोष्टी, अशा काही ऊर्जा त्यामध्ये खेचल्या जात आहेत किंवा त्यामध्ये त्या इन्व्हॉल्व्ह होऊ पाहत आहेत आणि त्यामुळं तुमचं लक्ष विचलित होते. तर स्वामी तुम्हाला तिथं तुमचं जे काही इनरेग्युलर झालेलं आहे, जे काही काम आहे, जे काही सगळं आहे त्यामध्ये तुम्हाला रेग्युलर करतायत. आणि तुमचं जे तुमचं डाएट प्लॅन असेल, तुमचा डाएट जर कोण करत असाल, डाएट तुमचा प्लॅन असेल किंवा तुमचं रेग्युलरली जे काय मेडिटेशन असेल, ध्यान, योगा, तुमच्या क्रिएटिव्हिटी जे काय आहे ते करत असताना ते थांबते, त्याच्यामध्ये खंड पडतोय, तर त्या सगळ्या गोष्टी रेग्युलर होतील किंवा त्यामध्ये जे काही अडथळे येत आहेत तुमच्या कार्यामध्ये जे काही अडथळे येत आहेत किंवा इथं तेही आहे की जे कुणी असे वास्तू म्हणजे घरासंबंधी काही प्रश्न तुमचे आहेत आणि त्यामध्ये खूप अडथळे येत आहेत, त्यामध्ये तुम्हाला इतकं हे आहे, तुम्ही करताय सगळं पण त्यामध्ये खूप सारे अडथळे येत आहेत, तर ती इथं जे काही तुमचे अडथळे आहेत त्या वास्तूसाठी म्हणा किंवा त्याचं तुमचं जे काही कनेक्शन आहे त्यामध्ये जे अडथळे आहेत ते सगळे दूर करून जो तुमचं कार्य आहे ते पुढं तुम्हाला करतायत. आणि स्वामी त्या गाळात म्हणजे जे काही ह्याच्यात तुम्ही खचून बसलाय, थांबून बसलाय ना त्या विचारांमध्ये, त्यामधून तुम्हाला ते बाहेर काढतायत. आणि डिवोशन हे मी तुम्हाला ते सांगितलं, भक्ती, भक्तीचा मार्ग जो आहे, भक्तीचं जे काम आहे, भक्तीचा जो मार्ग आहे त्या भक्ती मार्गामध्ये स्वामी तुम्हाला घेऊन जात आहेत आणि गाळातून तुम्हाला बाहेर काढतायत. म्हणजे इनरेग्युलर जे झाले, तुमचा जो तुमचं ध्यान असेल, मेडिटेशन, मी तुम्हाला तेच सांगितलं, कारण कनेक्शन इथूनच होतं. भावभक्ती, प्रेम, माया आणि ह्या सगळ्याशी जे कनेक्ट कनेक्शन आहे ते भक्तीचं आहे. आणि भक्तीशी कनेक्ट व्हायचं असेल तर ध्यान केलं पाहिजे, मेडिटेशन केलं पाहिजे, कारण तेच एक असं उत्तम साधन आहे जे आपल्याला परिपूर्णपणे आपल्या आत्म्याला परमात्म्याशी कनेक्ट करतं आणि तेच तुम्हाला कनेक्ट करते, तुम्हाला तुमच्या भक्तीशी कनेक्ट करते, मंत्रमुग्ध करते. इतक्या तुम्हाला निसर्ग निसर्गाशी, प्रेमाशी, भक्तीशी, संगीताशी, सगळ्याशी तुम्हाला कनेक्ट करते. ही तुमची भक्ती आहे. आणि हे करत असताना तुमच्यामध्ये रेग्युलेट म्हणजे तो नियमन तुमचं राहत नाहीये, नियमानं जे करायला पाहिजे ते होत नाहीये, तर त्यामध्ये जे खंड पडतायत त्याच्यासाठी तुम्ही तर प्रयत्न केलेच पाहिजेत. पण काही अशा ऊर्जा आहेत त्यांना बाजूला काढून तुमचं जे काही नियमानं आहे आहे ते तुमच्यापर्यंत येते असं स्वामी तुम्हाला सांगतायत. आणि तुमच्यातली भक्ती ते अजून बाहेर काढतायत, कारण भक्ती तुमच्यातली खूप हे स्ट्रॉंग आहे. तुम्ही खूप स्वामींची भक्ती करताय, नामस्मरण करताय, त्यांच्या चिंतनात, त्यांच्या नामस्मरणात दंग राहता, त्यांच्यावर तुमचा अपार विश्वास आहे. आणि विश्वासाशीच एक शक्ती आहे, ही शक्ती आहे खरं तर भक्ती, विश्वास, अध्यात्म ह्या सगळ्या शक्ती आहेत आणि ही विश्वासाची शक्ती तुमच्या जवळ आहे, म्हणूनच तुम्ही या भक्तिमय सागरामध्ये गुंग होताय. कारण जर विश्वास नसेल तर तुमच्यावर कुठलीही गोष्ट हे करणार नाही, मग ते कुठलीही असू दे, विज्ञान असू दे, अध्यात्म असू दे किंवा कुणाचे काहीही असू दे, तर ते जोपर्यंत त्या गोष्टीवर आपल्याला विश्वास नाही आहे तोपर्यंत ते तुम्हाला लागूच होणार नाहीये, जे ते तुम्हाला जाणवणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणवत आहेत आणि हा तुमचा विश्वास आहे तो स्वामींवरचा खूप स्ट्रॉंग आहे. आणि त्यामुळंच आता अशी वेळ आली की तुम्हाला त्या गाळातून बाहेर काढायचंय, म्हणजे तुम्हाला अध्यात्माच्या भक्तीच्या मार्गावर त्यांना तुम्हाला घेऊन जायचंय. जो भक्ती मार्ग असा आहे जो इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी आता तुम्ही सक्षम झालेले आहात. तुम्ही करताय, जर तुम्ही काहीतरी शिकत असाल, तुम्ही विविध कोर्सेस करत असाल, काही शिकत असाल, काही माध्यमातून लोकांपुढे जाण्याची तुमच्यातल्या मध्ये काही असतील, तुमचे अनुभव तुम्ही शेअर करत असाल, तर ती शक्ती जी तुमच्यातली आहे ती स्वामी वाढवतायत. आणि तो जो गाळ होता तो सगळ्या गाळातून तुम्हाला ते बाहेर काढतायत. दोन कार्ड्स आहेत, दोन का इक्वल आणि इन्व्हेशन त्याग आहे. ही दोन कार्ड्स खूप खरं तर खूप मोठी कार्ड आहे ती. इक्वल का तुम्हाला ह्या गाळातून बाहेर काढतायत स्वामी, का खेचून बाहेर काढतायत, दुसरं कुणाला का नाही, तुम्हालाच का? कारण तुमच्यामध्ये तुमची भक्तीच इतकी सर्वश्रेष्ठ आहे. एक असा अशी गोष्ट तुमच्या भक्तीला हे झाले की तुम्ही अं, रे ह्याच्यामध्ये इक्वली, म्हणजे तुमचा स्वभाव असा आहे की सर्वांना तुम्ही समान धरता. कोणी तुमच्यासाठी तुच्छ नाही आहे, कोणी उच्च नाही आहे, कोणी नीच नाही आहे, कोणी काही नाही आहे. तुमच्या तुमच्या म्हणजे ही भक्ती, हा भाव कुणाचा असतो? परमेश्वराचा असतो किंवा परमेश्वरासारखीच अशी जी सोल असते, जी सोल परिपूर्ण आहे, भक्तिमय झालेली आहे, अशा सोलमध्ये अशी अशी पवित्र ऊर्जा असते जी या ऊर्जेनं ती सर्व brahmand, जसं सूर्यासारखं, सूर्य कसं बघा, कुणाला गरीब आहे म्हणून थोडासा प्रकाश द्यावं आणि कोण श्रीमंत आहे म्हणून त्याला जास्त प्रकाश द्यावा असं नाही आहे. तो त्याचं काम त्याचा तो करतो. तसंच तुम्ही आहात, तुमचं काम तुम्ही करताय, तुम्ही मग त्यामध्ये कुणीही असो, मग ते मग ज्याला जिथं तुमची गरज आहे तिथं तुम्ही उभे राहता. प्राणी, पशु, पक्षी आणि माणसं, झाडं, वेली, निसर्ग ह्या सगळ्यांच्या बरोबर त्याच समतोलानं, त्याच समानतेनं, त्याच भक्तिभावानं आणि त्याच प्रेमानं तुम्ही उभे राहता. म्हणूनच स्वामी तुम्हाला ह्या गाळातून बाहेर काढतात. आणि हा जो त्याग आहे, तुम्ही जर तुम्ही मी हे पण सांगेन, इथं हा भक्तिमय प्रवास आहे आणि स्वामी तुम्हाला अशा गाळातून बाहेर काढताय ज्यातून तुम्हाला असं ते खेचून बाहेर काढतायत आणि तुम्हाला झेप घ्यायला लावतायत. आकाशात झेप बघा, हे झेप तुम्ही इतकं तुम्हाला त्रास आहे, म्हणजे काही गोष्टींनी तुम्हाला खूप अडथळे येत आहेत, का इनरेग्युलर होते, का ह्या गाळात तुम्ही पडलाय, का अडकलाय, का तुम्हाला निघता येत नाहीये, तर अशा काही मगरमच्छ आहेत, असे काही मगरमच्छ सारखे असे आजूबाजूला तुमच्या नकारात्मक शक्ती आहेत, नकारात्मक लोक असतील, नकारात्मक असे विचार आहेत जे तुम्हाला डिस्टर्ब करतात, तुम्हाला डिस्टर्ब करतात, तुम्हाला त्या ह्याच्या, पण तुम्ही कितीही कोणी काही प्रयत्न केले तरी सुद्धा तुम्ही तुमचा जो ध्यास आहे तो तुम्ही सोडलेला नाही. हे कार्ड तुम्ही अगदी जर असं निरीक्षण करून बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. तर तुम्ही अजिबात तुमचा ध्यास आणि तुमचं जे नियमन आहे ते तुम्ही सोडलेलं नाही. तुम्ही तुमच्या कामावर अगदी फोकस करून तुम्ही पुढे चाललाय आणि म्हणूनच साक्षात स्वामी तुमच्याकडे येत आहेत आणि ते तुम्हाला ओढून खेचून वर आकाशाकडे झेप घेत घ्यायला तुम्हाला मुक्त करतायत. कारण त्याग, बलिदान ह्या सगळ्या गोष्टींचा अर्थ तुम्हाला माहित आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही केलाय, तुम्हाला अनुभवलंय का, अनुभवण्याचं अनुभव घेणं आणि प्रेझेंट करणं ह्यामध्ये खूप हे आहे. शिकून वाचून करण्यापेक्षा अनुभवून ते देणं हे खूप मोठा ही भक्तीचा हे आहे. तर हे तुमच्यामध्ये आहे. तुम्ही सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतलाय. मग परिस्थिती असेल, तुमचं शिक्षण असेल, तुमचं विविध माध्यमातून घेतलेलं ज्ञान असेल किंवा तुमच्या कोणत्याही ह्याच्यामधून तुम्हाला झालेलं मिळालेलं सुख असू दे, दुःख असू दे, या सगळ्यातून मिळालेला तुम्हाला आहे अनुभव. आणि ह्या अनुभवातून खूप तुम्ही त्याग केलाय, खूप दिलंय, खूप सोसलंय आणि हे सगळं करत असताना किती तुम्हाला कोणी त्रास दिला तरी तुमचा मार्ग तुम्ही सोडत नाही. तुम्ही तुमची कारण ज्ञान हे ह्या एकच मार्ग तुमच्यासाठी तुमचं अस्तित्व बनून राहिलाय आणि त्यामुळे देवी सरस्वती तर तुमच्यावर प्रसन्न आहेतच, पण तुमची भक्ती खूप पराकोटीला नेण्यासाठी स्वामी तुम्हाला ह्या गाळातून बाहेर काढतात. कारण स्वामींचीच अशी शक्ती आहे जी तुम्हाला ह्या सगळ्यातून बाहेर काढून एक नवं विश्व निर्माण करण्याची ताकद तुमच्यामध्ये तुम्हाला देत आहेत आणि उभारी तुमच्यामध्ये ते आणतायत. ठीक आहे. वेलफेअर वर्क म्हणजे जे तुम्हाला आवडते, तुम्हाला आवडते ॲज अ तुमच्या भक्ती मार्गाने. मी तुम्हाला काय म्हणलं, भक्तीचा असा प्रवास आहे किंवा भक्तिमय असं तुमचं आयुष्य आहे की ज्यामुळे तुम्ही असं हे व काम करणार आहात ज्यामुळे या सृष्टीचं, या समाजाचं कल्याण होणार आहे. या समाजाचं कल्याण करण्यासाठी आणि ह्या भक्तिमय प्रवासातून जात असताना धर्माचं जे हे आहे म्हणजे धर्म अधर्म ह्या दोनच गोष्टी अशा आहेत. अधर्म म्हणजे जे चुकीचं होतंय, धर्म म्हणजे जे चांगलं आहे, जे योग्य आहे समाजासाठी, माणसासाठी, पशुपक्षी, प्राणी, झाडं, वेली या निसर्गासाठी. कारण अदृश्य असं हे brahmand हे आपल्यासाठी खूप काम करते आणि आपण अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इतके गुंतून पडलोय की त्यामध्ये आपण आपली ऊर्जा, आपली एनर्जी वाया घालवतोय. आणि आपल्याला महत्वाचं काम काय करायचं, आपण जन्माला का आलोय, ही सृष्टी, हे brahmand आपल्याला राखून ठेवायचं आहे, ह्याच्यासाठी आपल्याला काम करायचंय किंवा त्याच्यासाठी माणसाला सक्षम करायचंय. ते सगळं ताकदवर बनवण्यासाठी हे सगळं सगळ्यांना एकत्र ठेवून पशु पक्षी प्राणी मात्र ह्या सगळ्यांना एकत्र आणून त्यांच्यावर अपार प्रेम करून सगळ्यांच्या मध्ये माया, ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण भक्ती भाव बाहेर काढण्यासाठी आप तुम्ही जे कल्याणकारी काम करताय किंवा तुमच्या ह्या कल्याणकारी कार्यासाठी ते तुम्हाला हे कार्य करण्यासाठी ते तुम्हाला ह्या अशा गाळातून बाहेर काढतायत, खेचून बाहेर काढतायत. कारण त्यांना त्यांना माहित आहे तुम्हाला ह्या गाळामध्ये ठेवायचं नाही. तुम्हाला जर या गाळामध्ये ठेवलं तर एक कल्याणकारी कार्य जे होऊ पाहत आहे किंवा होणार आहे त्यातून तो अडथळा खूप मोठा येणार आहे तुमच्या ह्याच्यामध्ये. तर म्हणूनच स्वामी तुम्हाला ह्या सगळ्या गाळातून बाहेर काढताय. तर नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला जी एनर्जी असते ती सबस्क्रायबरची एनर्जी असते आणि नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज इतरांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि नक्की सांगा रीडिंग कशी वाटली. mahakali आणि हेच आहे मेजर स्पिरिच्युअल चेंजेस. मी काय तुम्हाला म्हणलं भक्ती रेग्युलरली, आणि हे तुमची भक्ती इतकी समान आहे. भक्ती हा भक्तिमय तुमचा प्रवास आहे आणि ह्या सगळ्या प्रवासामध्ये ज्यांनी ज्यांनी तुम्हाला अडथळे आणण्याचा प्रयत्न केला, मग त्या अशा कुणीही शक्ती असू देत किंवा कुणीही असू देत, तुम्ही तुमचं थांबत नाहीये, तुम्ही तुम्ही थांबायचं नाही. कारण स्वामींची तर शक्ती आहेच आणि स्वामींची शक्ती तुम्हाला बाहेर काढतेच, पण महाकालींचा आशीर्वाद आहे. mahakali ही अशी शक्ती आहे जी तुमच्यातले जे स्पिरिच्युअल चेंजेस आहेत, म्हणजे तुमच्यातले जे स्पिरिच्युअलिटी, तुमची सोल जी आहे ती भक्तीनं आणि अध्यात्मानं परिपूर्ण आहे, भरलेली आहे. ती खूप अभ्यासू आहे, गुणी आहे, ज्ञानी आहे. तर तिच्यातलं ज्ञान बाहेर काढण्यासाठी तुम्हाला ह्या सगळ्या शक्तींपासून दूर करायचे. म्हणजे जी ज्या नकारात्मक शक्ती आहे मग ती तुमच्यातली शक्ती बाहेर आली तर तुम्ही हे कल्याणकारी कार्य करू शकता. म्हणून ह्या अशा शक्ती तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतात. जर तुमच्या मार्गामध्ये अडथळे येत आहेत, तुम्हाला खूप त्रास होतोय, तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी हे ह्या ॲज अ रिडिंग थ्रू तुम्हाला सांगितल्या जातील आणि ही रिडिंग त्यांच्यापर्यंतच पोहोचेल ज्यांच्या मधला तुमची भक्ती, तुमचं ज्ञान आणि हे स्पिरिच्युअल चेंजेस याचं अनफोल्ड होत आहेत. तुमच्यातून एक घडा बा बाहेर पडतोय, भक्तीचा झरा बाहेर पडतोय आणि तुम्हाला खूप चान्स आता आता खूप तुम्हाला संधी अशा दिल्या जा जाणार आहेत ज्यात तुम्हाला तुमचं जे रूप आहे, तुमचा जो तुमच्यातली जी कला आहे ते बाहेर काढण्यासाठी ते प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे ठरतील. आणि जे जे अंडर डाउनलोड्स बघा, अंडर डाउनलोड्स तुम्हाला येतील हे सुद्धा तुम्हाला इथं सांगितलं जाते. खूप मेसेजेस तुम्हाला स्वप्नांच्या द्वारे दिले जातील, याचं टॅरो रिडिंगच्या माध्यमातून दिले जातील. टॅरो रिडिंग असेल, हे इतर स्वप्न असतील किंवा इतर अशा कोणत्याही मेसेजेसमधून तुमच्यापर्यंत असे काही गोष्टी कळतील ज्यामुळे तुमच्यातल्या काही कला बाहेर काढण्यासाठी तो प्लॅटफॉर्म तुम्हाला दिला जाईल. आणि हा असा गाळ आहे ज्या गाळामध्ये तुमची कला रुतून पडली होती, तुमची कला रुतली होती, तुमचा हात बांधून ठेवले होते, तुमचं तुम्हाला बाहेर पडू देत नव्हते. अशा त्या मगरीने कसं हे धरले बघा, तसं ते पकडून ठेवलं होतं, असं तुमच्या बरोबर झालं होतं. तर हे सगळं तुम्हाला तुमच्याकडं आता सगळं जे रियालिटी आहे, खरं काय आहे ते तुम्हाला ते सगळे डाउनलोड मेसेजेस तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे पोहोचवले जातील. आणि म्हणूनच स्वामी तुम्हाला ह्या गाळातून बाहेर काढतायत. तुम्हाला तुमच्या आयुष्यात आता जे काही मिरॅकल्स होताना दिसतील, म्हणजे ह्या गाळातून तुम्ही बाहेर पडत असताना तुमच्याकडून जे कल्याणकारी कार्य त्यांना करून घ्यायचं आहे किंवा भक्ती तुमची वाढवायची आहे, त्यामध्ये तुमचे जे जे काही गोष्टींनी मिरॅकल्स तुमच्या आयुष्यात जादू चमत्कारिकरित्या तुम्ही जे काही कार्य तुमचं करत पुढे जाणार आहात त्याच्यामध्ये जी असे हे असणार आहेत की नाही, म्हणजे उच्च हे असणार आहे, खूप त्याची लेवल वरची असणार आहे. आणि तुमचे शब्द, तुमचे विचार, तुमची कला, तुमचे गुण, तुमची क्रिएटिव्हिटी ह्याला वाव देणारा प्लॅटफॉर्म तर तुम्हाला मिळणारच आहे. तशी लोक, तशी माणसं आणि आजूबाजूला सगळं वातावरण ते तसं तुम्हाला दिलं जाणार आहे. आणि नॅचरली तुमच्या आयुष्यामध्ये हा सगळा बदल होताना तुम्हाला दिसेल आणि तुम्हाला हे जाणवेल. महत्वाचं हे आहे, फॉरगिव्ह करा. जर अशा काही शक्ती आहेत, अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला खूप डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतात, ज्या तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतात, तर फॉरगिव्ह करा, सोडून द्या. अशा काही एनर्जीज आहेत ज्यांच्यामध्ये म्हणजे ऍक्च्युली त्या त्यांचा तुम्हाला डायरेक्टली काही संबंध नाही आहे, पण त्यांच्यामध्ये असं पण आहे की त्यांच्याजवळ गेलं की तुमची एनर्जी लो झाल्यासारखी फिलिंग तुम्हाला येतं, फिलिंग येतं किंवा त्या असं तुम्हाला नाही वाटतं, नको हे नकारात्मक, कारण ती वरून चांगली दिसतात पण आतली त्यांची ऊर्जा ही नकारात्मक आहे, त्यामुळे तुम्हाला ते फील होतं आणि तुम्ही त्याच्यापासून दूर राहता की नाही इथं ना इथं आपण नाही स्वतःला हे करू शकत. तर यामध्ये थोडंसं तुम्ही घरातून बाहेर निघत असताना मेडिटेशन करणं, घरी आल्यानंतर ही जी एनर्जी सगळी तुम्ही ऑब्झर्व केलेली असते, सगळी शोषून म्हणजे तुमच्या ह्यावर हे झालेली असते, तर तुम्ही ती हील करणं, तुम्ही ते स्वतःमधून हे हिलिंग स्वतःला देणं, ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या ध्यानामुळे होतात. मेडिटेशन, तुम्ही सकाळी मेडिटेशन करणं किंवा रात्री मेडिटेशन, ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. ही नामस्मरण केलं पाहिजे ह्या, कारण हे सगळं तुमच्यातली ती शक्ती घालवण्यासाठी खूप महत्वाचं आहे. पण तुम्ही फॉरगिव्ह करा, सोडून द्या, कारण प्रत्येक जोपर्यंत प्रेम आहे, प्रेम घेताय तोपर्यंत तुम्ही ती फॉरगिव्ह केलं की तुमच्यातलं प्रेम वाढेल, तुमची तुम्ही त्या प्रेमाला स्फूर्ती अजून द्याल आणि ते सगळं तुमच्यातलं जास्त वेगानं तुमच्यातलं प्रेम आणि हे वाढेल. तर तुम्ही फॉरगिव्ह करा, सोडून द्या, कारण ऍक्च्युली तुम्हाला ते तुम्हाला कोणीही हे करणार नाही, कारण तुम्हाला अशी प्रोटेक्टिव्ह शक्ती आहे. स्वामी फॉरगिव्ह करा, सोडून द्या. नवीन रस्ता आहे, नवीन नवीन अशी जर्नी आहे, नवीन कला आहे, नवीन लोक आहेत, त्यांच्यामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व व्हा, तुमचे विचार इन्व्हॉल्व करा. कारण अशी शक्ती ज्याच्यामध्ये बघा आपल्याला बरेच वेळा सांगितलं जातं कसं आपल्या आजूबाजूला जे हे आहे आपण कोणामध्ये असतो त्याची ती ऊर्जा आपल्यावर प्रभावित होत असते. तर काही वेळा बरेच वेळा असं होतंय की आपली ऊर्जा उच्च लेवलची आहे, पण आपण अशा गाळामध्ये आहे की ज्यातून आपल्याला खरं तर बाहेर पडलं पाहिजे, कारण त्यातून बाहेर पडल्याशिवाय तुम्हाला तुमचा स्पेस मिळणार नाही, तुम्हाला तुमची पीस मिळणार नाहीये, शांतता मिळणार नाहीये. तर ह्या सगळा असा जो गाळ आहे आजूबाजूला कचकट म्हणजे काटेरी हे आहे, तर त्या ह्याच्यातनं बाहेर काढण्यासाठी स्वामी तुम्हाला खेचून बाहेर काढतायत आणि उंच झेप घेताय आकाशात. तुम्ही तुमच्या तुमची कला बाहेर दाखवण्यासाठी, क्रिएटिव्हिटी दाखवण्यासाठी, बिलॉंगिंग आहे तुमच्या संबंधित जे जे काही हे आहे तुम्हाला ह्या गाळामध्ये अडकवण्यासाठी किंवा अडकलेले आहात तर ह्यातनं बाहेर काढण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी आहेत, जी जी शक्ती आहे, जे काही कराल ह्या स्वामींच्या जी ऊर्जा आहे, स्वामींची जी शक्ती आहे त्याच्यावर नक्की विश्वास तुम्हाला ठेवण्याची गरज आहे. आणि तुमचं जे पर्सनल ट्रान्सफॉर्मेशन आहे, तुम्ही ध्यान जास्तीत जास्त ध्यान करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते, कारण ह्या सगळ्या गाळातून तुम्हाला बाहेर काढायचं तर तुम्ही पर्सनली ट्रान्सफॉर्म होणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही तुमच्यातल्या काही गोष्टी संपवणार नाही तोपर्यंत नवीन काही चालू होणार नाही. अति ते अंत जो आहे तो अंत झाल्याशिवाय नवीन काही प्रारंभ होत नाही, नवीन परिवर्तन होत नाही आहे. तसंच तुम्हाला काही गोष्टी तुमच्यातल्या संपवून नवीन तुमच्यामध्ये परिवर्तन करण्यासाठी तर स्वामी सांगतायत आणि ते परिवर्तन लवकरच आज चमत्कारिकरित्या तुमच्या आयुष्यात होते. आणि हिलिंग आहे. जर काही गोष्टी अशा आहेत ज्यामुळं तुम्हाला हसू येते, रडू येते, तुम्हाला त्या गोष्टींचा काही गोष्टींचं मध्ये चिडचिड होत असेल आणि हसू येत असेल, अचानक रडू येत असेल, बऱ्याच गोष्टी तुम्हाला तुम्ही वाचन करत असाल पण तुम्हाला असं आवडत अचानक आवड निर्माण झाली वाचायची, अचानक एखादी टॅरो रिडिंग समोर आली आणि ती तुम्हाला अट्रॅक्ट करते, ती तुम्हाला बघावीशी वाटते, ऐकावीशी वाटते, तर ती तुम्ही ऐकताय आणि त्यावर तुम्ही अट्रॅक्ट होताय. तर हे सगळी हिलिंग आहे, हे तुमच्या हिलिंगसाठी हे सगळे विषय आणि हे सगळं होत असते. तर या गाळातून तुम्हाला बाहेर काढून तुमचं तुमचं आयुष्य, तुमचं विश्व, तुमची कला बाहेर काढतायत स्वामी. तुमच्यातली कला, तुमच्यातलं ज्ञान, तुमच्यातली क्रिएटिव्हिटी अशी आकाशाला उंच झेप घेते आणि तुम्हाला बाहेर काढते. तर नक्की सांगा मला रीडिंग कशी वाटली. पुन्हा भेटूया अशा छानशा रीडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye.